मंत्रिमंडळ विस्तारानंतर शिवसेना शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली. चार बडे नेते नाराज झालेत तर एकाचा थेट राजीनामा. तर जाणून घेऊयात कोण आहेत ते बडे नेते. नमस्कार, मी रुषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या 11 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारात आधी मंत्री असलेल्या अनेक बड्या नेत्यांना डच्चू देण्यात आलाय. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातील नेते अस्वस्थ असल्याची बातमी समोर येत आहे. या मंत्रिमंडळ विस्तारात अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, दीपक केसरकर, विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे यांचा पत्ता कट करण्यात आलाय. त्यामुळे नेत्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या पवनी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी काल उघड नाराजी व्यक्त केली होती. तसेच त्यांनी आपल्या शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा देखील दिला. त्यांचं पक्षात काहीच योगदान नाही अशांना देखील मंत्रिपद मिळालं. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना देखील मंत्रिपद मिळालं. जर मला जनतेला न्याय देता येत नसेल तर पदावर राहून काय उपयोग, असा सवाल नरेंद्र भोंडेकर यांनी केला आहे. दरम्यान नरेंद्र भोंडेकर यांच्याप्रमाणेच विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे आणि तानाजी सावंत हे देखील नाराज असल्याची चर्चा आहे. विजय शिवतारे यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. विश्वासात न घेता मंत्रिमंडळ विस्तार झाला. आता 2.5 वर्षांनी जरी मंत्रिपद मिळालं तरी मी माघार घेणार नाही असं म्हटलं आहे. तर दुसरीकडे प्रकाश सुर्वे यांनी देखील नाराजी व्यक्त केली. तानाजी सावंत यांच्याकडे गेल्या वेळी आरोग्य खातं होतं, मात्र त्यावेळी त्यांनी मंत्रिमंडळातून डच्चू मिळाला, त्यामुळे ते नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे तानाजी सावंत नाराज झाले आहेत. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाला न थांबता ते पुण्यातील बालाजी नगर येथील कार्यालयात परतले आहेत. माध्यमांसमोर येण्यासाठी तानाजी सावंत यांनी नकार दिला आहे. मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यानं शिवसेना शिंदे गटातील नेते नाराज आहेत. आता त्यांची नाराजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कशी दूर करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.